आम्ही यावेळेला स्टँड बनवून घेतलं साहेब. मागच्या वेळेला तुम्ही आमच्यावर रागावले होते, आम्ही त्याची काळजी घेतली.
आभारी आहे तुमचा सगळ्यांचा.
Thank you sir.
या- याच्याने दोन फायदे, आम्हाला सुविधा आहे पण तुमच्यात भांडणं कमी होत आहेत. चालेल.
नाशिकमध्ये बैठक पार पडलेली आहे. आज बैठकीमध्ये नेमक्या काय सूचना, काय सांगितलं?
आमचे अध्यक्ष श्री रवी चव्हाण यांनी पुढे येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निमित्ताने विभागशः बैठका घेतलेल्या आहेत. त्या विभागामधल्या नगरपालिका, जिल्हा परिषदा आणि महानगरपालिका या संदर्भातला आढावा आम्ही घेतो. तिथली संघटनात्मक परिस्थिती, तिथली बूथची रचना, तिथल्या मागच्या निवडणुकीतली काय परिस्थिती होती, आता या निवडणुकीत काय परिस्थिती आहे, युती कशी करायची, युतीत कुठे कुठे होऊ शकते, अशा सगळ्या गोष्टींचा आढावा आणि एक प्रकारे पुढचं मार्गदर्शन करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत. आज आता इथे आम्ही नाशिक विभागामध्ये उत्तर महाराष्ट्राचा आढावा घेतलेला आहे आणि उत्तर महाराष्ट्रातल्या महानगरपालिका सगळ्या पाचही जिल्हा परिषदा आणि ज्या काही नगरपालिका नगरपंचायती आहेत या संदर्भात संपूर्ण आमच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे, त्यांना पुढचं दिशादर्शन देखील केलं आहे. मला असं वाटतं की उत्तर महाराष्ट्रामध्ये मागच्या वेळी मागच्या स्थानिक स्वराज्य संस्थेत आम्हाला फार चांगलं यश मिळालं होतं, यावेळी त्याहीपेक्षा चांगलं यश मिळेल अशी मला अपेक्षा आहे.
आपल्या आणि गिरीश भाऊंच्या सूचनेनंतर पोलीस आयुक्तांनी धडाकेबाज कारवाई शहरात सुरू केलेली आहे. राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना सुद्धा या ठिकाणी कारवाईला सामोरं जावं लागतंय. पुढच्या काय सूचना असणार आहे?
निश्चितपणे मी स्वतः सी पींना पूर्ण मोकळीक दिलेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम चाललेलं आहे. कोणी कुठल्याही पक्षाचा असो, भारतीय जनता पक्षाचा असो, महायुतीचा असो की उबाठा राष्ट्रवादी काँग्रेस किंवा अन्य पक्षाचा असो, कोणालाही या ठिकाणी स्पेअर करू नका अशा प्रकारे त्यांना पूर्ण अधिकार देण्यात आलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की ही जी काही गुन्हेगारी आहे आणि विशेषतः गुन्हेगारीमध्ये गुन्हेगारी करत असताना काही लोक त्याला जो राजाश्रय देण्याचा प्रयत्न करतात, वेगवेगळ्या पक्षात त्या ठिकाणी राजाश्रय देण्याचा प्रय प्रयत्न करतात, तर अशा सगळ्या गोष्टींना मोडून काढायचा आम्ही या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की कोणाचा काहीही पास्ट असो, पण आता जर कोणी गुन्हेगारीमध्ये जात असेल किंवा गुन्हेगारीत आढळेल तर त्याला आम्ही सोडणार नाही.
मला उमेदवारीच्या संदर्भात काय
काय
महायुती
असं आहे, आम्ही पहिल्या दिवशीपासनं तिन्ही पक्षांनी महायुतीच्या ठरवलं आहे, जिथे जिथे शक्य आहे त्या त्या ठिकाणी आम्ही महायुती करणार आहोत. जिथे आम्ही कॉम्पिटिंग पक्ष आहोत, आमचे तुल्यबळ पक्ष आहेत, त्या ठिकाणी आम्ही मित्र मैत्रीपूर्ण लढत करू. त्यामुळे आम्ही समजा युती केली तर युतीचे शंभर.
साहेब, घायवळला पुण्याचा जो गुंड आहे घायवळ, त्याला परवाना हा पोलिसांनी आयुक्तांनी दिलेला नव्हता.
हा
मात्र ज्यांनी कोणी दिला असेल त्याच्यावर कारवाई करू असा आदेश झाला.
गृहराज्यमंत्र्यांनी तो त्याची त्या पत्रावर सही आहे अशा पद्धतीचे आरोप होते.
असं आहे की एक सुनावणी त्या संदर्भात गृहराज्यमंत्र्यांनी घेतली होती, पण हा परवाना दिलाच गेला नाही. पोलीस आयुक्तांनी त्या ठिकाणी वस्तुस्थिती लक्षात आणून दिली आणि त्यामुळे हा परवाना दिलेला नाही. परवाना दिला असता तर कदाचित मला असं वाटतं की अशा प्रकारचा आरोप हा योग्य होता, परंतु परवाना दिला गेलेला नाही.
साहेब, कॉल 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 सेंटरवर कॉल सेंटरवर कारवाई केली जाते सीबीआयच्या माध्यमातून आणि त्यांनी अहवाल गृह विभागाला दिला अशी माहिती आहे.
हम्म.
त्यामध्ये काही I P S अधिकारी अ, गुंतल्याचं म्हटलं जातं.
अद्याप कुठलाही अहवाल सीबीआयकडनं राज्य सरकारकडे आलेला नाही. अशा प्रकारचा अहवाल आला तर त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल. चला.